हॅलो, हां बोल ना रोहिणी, काय म्हणून राहिली? कशाला फोन केला होता?
बोलणं म्हणजे तुम्ही तर मला एक फोन बी नाही करत वा.
बस आता तुला फोनच करणार होतो मी, तेवढ्यात तुझ्याच फोन आला.
हो हो, लय फोन करणार होते माहीत आहे मला.
नाही ना, थोडा कामात होतो ना.
म्हणजे कामात होतो म्हणजे तुम्ही तर घरी आहे ना? तुम्ही तर पुण्याहून घरी आले ना? तुम्ही तर बाप्पा मला फोनवर म्हणत होते मी पुण्याहून आल्याबरोबर तुला भेटायला येईन म्हणून. कुठं आहे तुम्ही? पुण्याला आहे का सध्या?
ॲक्च्युली मी काय म्हणत होतो,
ॲक्च्युली म्हणजे काय म्हणणं काय तुमचं? तुम्ही पुण्याहून अजून घरी आलेच नाही का? आता तुम्ही तिथं जॉब नाही करत, काही नाही करत, तिथं करू काय राहिले तुम्ही? काय करू राहिले? कुठं आहे तुम्ही? त्या दिवशी तुम्हाला फोन केला मी ना, तुम्ही काय म्हणत होते? झालं म्हणे माझं काम, बस म्हणे आता मी घरीच उरालो म्हणे, घरीच उरालो म्हणे. तुम्ही का घरी अजून आलेच नाही का बाप्पा? तिथं करत काय तुम्ही? काही खरं नाही बोलत तुम्ही माझ्या संग, काही खरं नाही बोलत, खोटंच खोटं बोलत राहता कधी बी.
अरे गोष्ट तर ऐक माई.
काय गोष्ट ऐकू तुमची? हां काय ऐकू? तुम्ही पुण्याहून इकडे येऊच नाही राहिले, तिकडेच राहता का काय? आता तिथं तुमचा जॉब नाही आहे, काही नाही आहे, तिथं काम काय आहे तुम्हाला? काय काम आहे? कधी मला फोन नाही करत, काही नाही करत, मीच तुम्हाला फोन करतो. तुम्हाला लग्नाच्या पहिलेच सांगितलं होतं ना मी ना, हां पहिलेच बोललो होतो ना आपण की तुम्हाला मी पसंत असेल तर साक्षगंध करा, नाही तर काही साक्षगंध करायची काही गरज नाही आहे. मी जशी आहो तशी आहो, तुम्हाला पुरी सच्चाई मी सांगितली होती, तुम्ही ना सर्व हो म्हटलं होतं. हां मला पसंत आहे म्हणे. आणि आता लगे फोनही नाही करत, काही नाही करत, आणि त्या पुण्याला जाऊन बसले, तिथं जॉब नाही करत, काही नाही करत, काही शिक्षण नाही करू, काही नाही करू, तिथं काम काय तुम्हाला आहे काय तुमचं तिथं काय आहे? सांगा ना, सांगा ना मला. मी म्हटलं आता मला भेटायला आणि मी तुमची वाट पाहत होती आणि तुम्ही लगे
अरे ऐकतं कधी माझी गोष्ट?
काय ऐकू? ऐकू काय मी? ऐकायला काय राहिलं आता? काय राहिलं ऐकायला? काही ऐकत नाही मी आणि काही तुमच्याजवळ सांगायला आहे नाही. डबल काही ना काही खोटं खाटं मला सांगत राहायसा, मला आता भरोसा नाही आहे तुमच्यावर. कधी मला फोन नाही करत आणि फोन केला की कधी बिझी, कधी बिझी, उठलं सुटलं की पुण्याला चालले, उठलं सुटलं की पुण्याला चालले. आहे काय तिथं तुमचं काय आहे?
काय म्हणजे इथं काम आहे मले, काम आहे.
माहीत नाही बाप्पा कोणतं काम आहे तुम्हाला, मला नाही माहीत.
अरे इथं माझं काम राहिलेलं आहे, माझं काम झाल्याबरोबर येतो ना, तिथे येऊन तुला सगळी गोष्ट सांगतो ना, पुरं सांगतो ना तिथं येऊन तुले.
काय सांगता तुम्ही मला? काय सांगता? काय सांगायचं राहिलं सांगा, आता सांगा, फोनवरच सांगा काय सांगायचं आहे.
नाही नाही, फोनवर नाही सांगू शकत, तुला भेटूनच सांगू शकतो. म्हणून तुला म्हटलं होतं ना मी ना की मी तुला भेटायला येणार आहे, भेटून येऊनच तुला सांगू शकतो, सध्या नाही सांगू शकत. अरे मी फोनवर नाही बोलू शकत, तुला येऊनच समजून सांगू शकतो.
तुम्ही येसान तेव्हा नाही इथं, तुम्ही तर पुण्याहून याचं नावच नाही घेऊन राहिले ना, नावच नाही घेताय ना.
नाही नाही, मला माझं काम निपटून लवकर यायचं आहे, घरी लवकर यायचं आहे.
राहू द्या बाप्पा, राहू द्या. 2 हप्ते झाले तुम्हाला, 2 हप्त्यापासून तेच गोष्ट करू राहिले तुम्ही माझ्यासोबत. मला वाटलं आता आले असाल, त्या दिवशीच मला म्हणत होते बस मी निघत आहो म्हणे, मला वाटलं आले असाल.
मी येऊच राहिलो होतो पण अर्जंट काम आलं मला म्हणून थांबा लागलं.
हां काय अर्जंट काम होतं? काय होतं सांगा, सांगा ना, ऐकायला तयार आहो ना मी, सांगा लवकर.
अरे फोनवर नाही करू शकत गोष्ट, येऊन समजून सांगा लागेल. एवढी रागात नको बोलू, मी तुला सर्व येऊन समजून सांगतो ना.
काही सांगू नका मला, काही सांगू नका, आणि मला काही ऐकायचं बी नाही आहे.
अरे रोहिणी, तू सध्या रागात आहे, हां रागात बोलू राहिली, मी तुला नंतर फोन करतो, तुझ्या दिमाग शांत झाला की.
काय शांत झाला की फोन करता? आताच बोलायचे बोलायचं आहे ते.
अरे रोहिणी ऐक ना, ऐक ना माया, मी तिथे येऊन तुला सर्व सांगतो ना, सर्व सांगतो.
आता नाही सांगू शकत ना तुम्ही? आता नाही सांगायचं आहे ना तुम्हाला? ठीक आहे, जेव्हा तुम्हाला सांगायचं राहील ना तेव्हाच मला फोन करजा, मी बी तुम्हाला तेव्हाच फोन करेन. आता मी तुम्हाला फोन नाही करेन, ठेवा फोन, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
अरे रोहिणी.
काही रोहिणी गिनी नाही, ठेवा फोन, ठेवा. आदित्यजी तुम्ही मापासून काही ना काही लपूर आले, पण लय मोठी गोष्ट तुम्ही लपूर आले मापासून.
अरे हो, मी तुला येऊन सांगतो ना.
राहू द्या राहू द्या, आता काही येऊ नका आणि मला काही सांगू नका.
अरे असं बोलल्यानं चालते का? राग शांत करतो या.
ठीक आहे, मी फोन ठेवतो आता. मी सध्या लय रागात आहो, मी बोलायच्या मूडमध्ये नाही आहो, नंतर फोन करीन. कारण की आता तुम्ही ना मला लय राग आणून दिला. माझं तुम्ही पलपल खोटे बोलता, तुम्ही पलपल खोटे बोलता, मग फोनही तुमचा बिझीच बिझी येते. माय माय, काय झालं बाप्पा? आदित्यचा फोन आहे वाटते. ठेवा फोन आदित्यजी, आता सध्या ठेवा, आता माझा दिमाग लय गरम आहे. कधी पाहिलं तर माझ्यासोबत खोटे बोलत राहतात. आणि त्याचं काय काय माहीत, त्या पुण्याला येऊन जाऊन पुण्याला जातात, येऊन जाऊन पुण्याला जातात. भाऊजीसारखं काही साईड बिझनेस तर नाही यायचं. रोहिणी, अ रोहिणी, रोहिणी. बोल बाई. कोणाचा आदित्यचा फोन होता का? हो, त्याचाच होता. काऊन, काय झालं? काही नाही झालं, ते म्हणत होते मला, मी ना परत दिवशी फोन केला तर बस पुण्याहून गावाला येऊ राहिलो म्हणे, घरीच वापस येऊ राहिलो म्हणे, मग इथं आल्यावर तुला भेटायला येतो म्हणे. हां, मला वाटलं बाई भेटा गिटायला येतात ते. हां, येतात म्हटलं घरी, ते तर अजून पुण्यालाच आहेत, येऊन जाऊन पुण्याला, येऊन जाऊन पुण्याला. मला बोलायचंच नाही आहे बाई, माझा सध्या दिमाग गरम आहे थोडा, मी त्यासंग नंतर बोलतो. माय माय माय, इले काय झालं आता? आणि आदित्य काय बोलला असा तू येऊन जाऊन पुण्याला काऊन जाते? यायच्या आतापासूनच भांडणं उरायला बापा, अजून तर लग्नही नाही झालं. म्हणून म्हणतात साक्षगंध झाल्यावर लग्न जास्त लांबवायला नाही पाहिजे, चट मग पट ब्या करायला पाहिजे. या लोकांना फालतू एवढं लग्न लांबवलं बापा. या विषयावर आईसोबत बोला लागन मला. ते पोरगी तर काही सांगूच नाही राहिली मला, पण या विषयावर आईसोबत मला बोलाच लागन. पण या रोहिणीला कोण एवढा राग आला? आणि तिची गोष्ट खरी आहे, ते बॉय येऊन जाऊन येऊन जाऊन पुण्याला काऊन जातात? नाही बाई, लग्न व्हायच्या पहिले विचारपूस करायला लागेल पोराच्या बऱ्याच चांगली. अजून बी काही बिघडलेलं नाही आहे बापा. हां, लग्न व्हायच्या पहिले एक बार विचारपूस करायला लावा लागेल. नाही, पोरगा त्याला गरीब होता, पण लय गरीब दिसला मला. काय झालं बाई, राहुलजी बी त्याला गरीब होते. हां, पण काय झालं माहीत आहे ना, मग बहिणीची जिंदगी बरबाद नाही झाली पाहिजे बापा. लग्नाच्या पहिले पोराच्या बऱ्यात विचारपूस करायला लागेल चांगली. अजून बी काही बिघडलेलं नाही आहे. या विषयावर आईसंग बोलायला लागेल मला. आई मामाच्या घरून आली की आईसंग बोलतो मग मी. रोहिणी, अ रोहिणी. का होत आई, कंचनच्या इथं आता काय चालू असेल बरं? अक्षयजी आले असेल का घरी? आले का नाही आले अजून काय माहीत. बिचारी कंचन किती टेन्शनमध्ये असेल ना. टेन्शन नको घेऊ तू, गेलेली आहे ना आनंदी. माहीत नाही आता काय होते आणि काय नाही. तर अजून आनंदीचा फोन घेऊन तर काही आला नाही. अक्षयजी आले असतील का घरी? काय माहीत भाऊजी आले का नाही आले तर घरी. मी काय म्हणतो, चलता का आपण बी? नाही नाही वा, आपण नाही जाऊ. फालतूच्या फालतू तमाशा दिवशी असं वाटतं की याच्या घरी काय झालं आणि काय नाही. एवढे लोक काय येऊ राहिले आणि जाऊ राहिले. हां, लोकांना शकून जाईन त्याच्या आजूबाजूच्या, त्यानं कोणाला सांगितलं नाही सांगितलं आपल्याला काय माहीत आहे. हो ताई, ते बी बरोबर आहे, पण माझ्या मनी नाही लागत आहे पप्पा. मी काय म्हणतो ताई, मी मा मोबाईल घेऊन येतो, आपण आनंदीला फोन करू. राहू दे, इथंच आहे मा मोबाईल, मीच लावतो पण थांब. लावा बरं लवकर फोन आनंदीला, विचारा तिथं काय चालू आहे आणि काय नाही, कशी आहे कंचनची हालत ते बी विचारा. पण आपलं फोन करणं बरोबर आहे का? बरोबर आहे का म्हणजे आपण आनंदीलाच फोन करू राहिलो ना, करा ना आनंदीला फोन करा ना, आपल्याला माहीत पडेल तिकडे काय चालू आहे काय नाही. हं? भाऊजी आले का नाही आले अजून घरी, भाऊजीच्या परत काही पता लागला का काही सांगा ना आपल्याला आनंदी. पण ते घरी आले असते तर आनंदीनं पहिलेच आपल्याला फोन करून सांगितलं असतं. मला वाटतं तू आलीच नाही. तुम्ही फोन तर करा खरी पहिले.
बरं करतो फोन करतो. खरं सांगू का तुले मोहिनी, जईपासून ते कंचनची सासू बोलली ना त्यापासून मला फोन करायला भीती वाटते. कंचनच्या घरी फोनही नाही करा वाटत.
आपण कसंच गोष्टी करायला फोन करू राहिलो का, गप्पा गोष्टी करायला फोन करत आहो का, हालचाल विचारायलाच फोन करतो. आणि तसंही आपण कंचनला फोन नाही करू राहिलो, आनंदीला फोन करू राहिलो. आनंदीला फोन करा, करा लवकर. तिच्या सासूची काय गोष्ट घेऊन बसले? तिच्या सासूच्या नसतं झालं बापा एवढं, ती नसतं भांडणं लावले. जर तिनं भांडणं नसते केली आणि चांगल्यानं राहिली असती आपल्या सुनीसोबत पोरासोबत तर काय असं झालं असतं, कायले ते भाऊजी घर सोडून गेले असते. तिच्या सासूच्या नसतं झालं बापा एवढं सर्व. काही घेऊ नका तिच्या सासूला, करा फोन. तुम्ही नाही करसान तर मी करतो.
नाही नाही थांब मी करतो फोन. हॅलो आनंदी, मी बोलतो म्हटलं विशाखाताई. हो ताई बोला ना. का हो आनंदी, काय चालू आहे तिकडे? सर्व काही ठीक चालू आहे? काही भाऊजीच्या घरात काही पता गीता लागला का? नाही ना ताई, अजून काही माहीतच नाही पडलं भाऊजीच्या घरात कुठं गेले काय गेले तर. नाही का हो, अजून माहीतच नाही पडलं का कुठं गेले काय गेले तर? नाही ना ताई, काहीच माहीत नाही पडलं अजून. जगदीश भाऊजी कुठं आहेत तर? अरे कंचनचे सासरे आणि जगदीशजी बाहेर ढुंढायलाच गेलेले आहेत ताईले. हो का व? जगदीशजी म्हणत होते बा मला माहीत आहे म्हणे कुठं गेला तर, मला माहीत आहे म्हणे असे म्हणत होते. आता माहीत नाही ताईले भेटतात का नाही भेटत तर. फोन लावला का तुम्ही जगदीश भाऊजीले? फोन लावला होता, 2-3 वेळा लावला, उचललाच नाही ताईनं. माय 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 अशा टायमावर तर फोन उचलत जा ना बाप्पा, तसे तर फोन नाही उचलत तुम्ही. मला वाटते ड्रायव्हिंग करत असेल म्हणून नसेल उचलत फोन. असं काही असू शकते. कंचन कुठे आहेत आता? ताई कंचन इथंच आहे ना, माझ्याजवळच बसलेली आहे. आम्ही कंचनच्या रूममध्येच बसलेलो आहोत दोघीजणी. हो का वा, मायला टेन्शन आलं असेल हो त्या पोरीला नाही? हो ताई टेन्शन तर आलेलं आहे तिला, लय टेन्शनमध्ये आहे ते, रडतच होती आतापर्यंत. मी आली तर मी तिला चुप केलं थोडंसं तर थोडी शांत झाली ते, नाही तर रडतच होती. माय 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 रड नाही तर काय येणू आनंदी, रड येणारच आहे ना बिचारीले. लग्नाला झालेच किती दिवस आता तिच्या, 1 महिना झाला माय बेन मेन, आणि त्याच्यात नाही बी इतके तमाशा चालू आहे बाप्पा घरात नाही. हां काय बीतत असेल त्या पोरीच्या मनावर, काय बीतत असेल, टेन्शन तर येणारच आहे तिले. एकच महिना लग्नाला झाला आणि एवढे तमाशे चालू. तिच्या सासूला काही वाटत नाही का हो? तिच्या सासूला म्हटलं का नाही तुला तुमच्या छान झालं म्हणे सर? पण आता का टाईम आहे का हो ताई बोलायचा तिच्या सासूले? काही बोलली नाही बाप्पा मी. आणि तिची सासू ऐकते बी का? हो बाई, कोणी ऐकत नसते ना, आपली गलती कोणी मान्यच नाही करत ना. मग नाही तर काय ताई, सर्वांना आपण स्वतः बरोबरच वाटत असतो ना, नाही का? मग नाही तर काय माय बाई, आले पाहिजे बाप्पा घरी, लवकर आले पाहिजे भाऊजी. हो बाई, आता तोच दिलासा देऊ राहिली मी आता कंचनला, दुसरं काय म्हणू शकतो. बोलतात कंचनसोबत? नाही नाही, राहू दे राहू दे, काय बोलू मी त्या पोरीसोबत, मग समजून नाही राहिलं. राहू दे, फक्त तिले शांत ठेव माय बाई, तिला म्हण काही काही टेन्शन नको घेऊ म्हणा, सर्व काही ठीक आहे म्हणा, असं सांग तिला, दिलासा दे तू. हो ताई, तेच करू राहिली मी. तिकडे जसं काही भाऊजीच्या बाऱ्यात तुला माहीत पडलं किंवा भाऊजी आले घरी तर तसंच आम्हाला फोन कर बरं आठवणी ना. इकडे आम्ही बी टेन्शनमध्ये आहो माय बाई. ताई तुम्ही काय जागी आहे एवढ्या, तुम्ही झोपून जाणार, सकाळी उठायला लागते लवकर सकाळी, तुम्ही झोपून जा ना. जसं मला माहीत पडलं भाऊजीच्या बाऱ्यात काही तुम्ही तुम्हाला फोन करून सांगतोच, तुम्ही झोपून जा ना, तुम्ही काय जागी राहता? नाही हो माय बाई, झोप कायची येते बाप्पा एवढ्या टेन्शनमध्ये, झोप नाही येत ना. आम्ही जागीच आहो, मी आणि मोहिनी. आम्हाला फोन करशील माय बाई? हां हो ताई, करतो ना फोन.
बेटा कंचन, आनंदी. अरे काकू बोला ना. कोण आलं बा? कोण नाही, शांता काकू आहे. बोल बोल माय बी शांता काकूसोबत बोल. काही भाऊजीच्या बाऱ्यातच निरोप आणला असेल, बोल त्याच्यासोबत. ठेव तू फोन ठेव, आणि जसं तुला काही माहीत झालं तर मला फोन करून सांग. बरं ठीक आहे ताई. माय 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 कंचन, आनंदी अजून जागीच आहे का तुम्ही? हां, झोपून जा ना थोडासा. कंचन तू आराम कर ना बाई थोडासा. सकाळपासून निरा टेन्शनमध्ये आहे पोरगी, रडू रडू बा कशी बेदम झाली, बा कशी हालत केली पोरीनं. बाई झोपून जा ना थोडी. पाय कंचन कशी हालत करून घेतली तू ना तुझी आली. पाय तू हालत पाय कशी झाली. हां, एवढी जर टेन्शन घेशील आणि एवढं जर रडशील पडशील बाई ना, तब्येत खराब करून घेशील स्वतःची, मग कोणत्या भागात पडून तुले. म्हणून म्हणतो थोडासा आराम करून घे, थोडीशी झोपून जाय, तुला चांगलं वाटेल.
नाही ना ते गायब नाही तर मी कशी का झोपू शकतो? मला झोप तरी येईन का? नाही नाही, ते आल्याशिवाय नाही झोपत नाही.
काकू काही पता लागला का? नाही हो नाही, काही पता नाही लागला बापा. काही फोनही नाही आला जगदीशचा. मी फोन करू राहिला तो फोनही नाही उचलू राहिला. हो ना शांता काकू, जगदीशजीले मी किती वेळा फोन करू राहिली, माझाही फोन नाही उचलू राहिले ते. उचलून उचलून फोन. बाई आनंदी, कंचनला थोडी समजावून सांग माय बाई. सकाळपासून बा कशी झाली पोरगी, पोरगी दमकून झाली म्हटलं, बा कशी हालत करून घेतली स्वतःची. नाही तर मग हे बिमार पडून जाईल, हिला समजून सांग माय बाई. आणि थोडा वेळ झोपून जाय म्हणा, आम्ही हो ना जागी.
नाही नाही, आता मला झोप गिप नाही येऊ राहिली. जोपर्यंत ते येत नाहीत घरी मी झोपत नाही. मला तोपर्यंत गमणार नाही.
इन नव्हतो इन ना, कुठं गेला असेल, इथंच गेला असेल, येतेच ना तो. हो काकू, तेच समजून सांगू राहिली मी कंचनला किती वेळचं, पोरगी ऐकायला तयार नाही आहे. बाई कंचन रडून आणि पडून आणि असं करून तो येणार आहे का वापस? तो कुठंच गेला नाही ना, इथंच आहे जवळपास, येतेच तो. बरं झोपायचं नाही आहे तर थोडासा आराम कर ना, थोडी लेटून तर जाय. हो कंचन, काकू बरोबर म्हणत आहे. तुला झोपायचं आहे नको झोपू, पण थोडीशी लेटून तर जाय, आराम तर कर. बाई कंचन थोडा आराम कर तू, मी येतो. काकू फोन घेऊन लागला जगदीशजीला, उचलला ताई ना तुमचा फोन, किंवा काही तुम्हाला माहीत पडलं तर मला सांगा लगेच. हां हो हो, तुम्हाला सांगेन ना, कोणाला सांगेन तर दुसरं. तुम्ही आराम करा. कंचन थोडंसं काही खातं पितं का बाई? सकाळपासून काहीच खाल्लं नाही म्हणते तू ना, थोडं काही खाऊन पिऊन घे ना. कंचन तू जेवली बी नाही का? काय चव अशा तमाशात जेवण धकते का? काही जेवली गेवली नाही ते. अचानक तर स्वतःची तब्येत खराब करून घेईन म्हटले पोरगी.
नाही नाही, आता ते आले की जेवण करीन मी, तसं जेवण नाही करत. ते जेव्हा येतील तेव्हा जेवण करा.
सांग माय बाई, या पोरीला कोणत्या शब्दात समजून सांगू मी, कोणत्या शब्दात समजून सांगू, काही समजून नाही राहिलं मला तर. पोरगी तर एक गोष्ट ऐकायला तयार नाही बापा, एक गोष्ट ऐकायला तयार नाही आहे कंचन. कंचन काकू बरोबर बोलत आहे, दोन घास खाऊन तर घे, खाऊन घे ना दोन घास.
काकू आनंदी, माझ्या नरड्याच्या खाली तर अनाजच नाही उतरीन म्हटलं, एवढं टेन्शनमध्ये आहे मी.
कंचन टेन्शनमध्ये का तू एकटीच आहे का? सर्वजण टेन्शनमध्येच आहेत. हो बाई कंचन, तू काही टेन्शन नको घेऊ. पाहतो मी किचनमध्ये काही आहे का खायचं, त्यासाठी घेऊन येतो.
नाही नाही, आता राहू द्या राहू द्या, काही नाही पाहिजे मला.
नाही नाही, दोन घास खाऊन घे, नाही तर चक्कर येतील तुले. सकाळपासून तू जेवली खावली नाही म्हणते. दोन घास खायचे तरी खाऊन घे, थोडंसं पाणी पिऊन घे, तुला चांगलं वाटेल मग. हो कंचन, काकू बरोबर म्हणत आहे, दोन घास खाऊन काही असंच पाणी पिऊन घे.
आता भाऊजीले सूरजजी गेले होते ढुंढाले, अजून आलेच नाहीत ते बी.
आला होता हो त्याचा फोन मला, तो येऊच राहिला घरी.
बरं ठीक आहे.
बाई प्रियंका, मी काय म्हणतो, विवांशले कंचनच्या रूममध्ये घेऊन जाय आणि याला झोपून दे बरं. झोपायला त्याला पाहिजे, किती रडू राहिला आणि पाय किती वाजू राहिलं तर. हां, त्याला त्याचा झोपीचा टाईम निघून दिला पाहिजे, तो चिडचिड करू राहिला. जाय त्याला घेऊन.
आता याला किती वेळा मी झोपून द्यायचा प्रयत्न केला, लय वेळा झोपून द्यायचा प्रयत्न केला, काही झोपू नाही राहिला. आता नवीन घर आहे तर नवीन नवीन वाटते ना त्याला, तर त्याला काही झोप नाही राहिली, म्हणून तो काही झोपू नाही राहिला.
हो, ते बी आहे म्हणा, नवीन नवीन घर वाटते त्याला तर काही झोप नशीन येत. मी काय म्हणतो, आता सूरज आला ना तर सूरजसोबत तू चालली जाय घरी आणि त्याला झोपून दे. इतकं टेन्शन नको घेऊ, हाव ना मी इथं. तू विवांशला घरी घेऊन जाय, तिथं झोपून देशील त्याला. नवीन जागा आहे ना, म्हणून नवीन जागे त्याला काही झोप नशीन येत.
हो आता ठीक आहे. आता सूरजजी आले की मग चालली जाईन त्याच्यासोबत आणि याला झोपून देईन घरी जाऊन.
माय कधी येते व बाई मा पोरगा, त्याला पाहिले तर माय डोळे तरसून गेले व माय तरसून गेले. अन बाई आलता का जगदीशचा फोन घेऊन लावता का त्याला? फोन लावला होता त्याला, उचलून नाही राहिला तो. हा हा रंजना, आता मोठी पोरगा पोरगा करू राहिली. जेव्हा पोरगा घरी होता तेव्हा त्याच्या मागं लागत होती, सुनी संग भांडणं करत होती, तू बायको अशी, तू बायको तशी, तू असं केलं, तू तसं केलं. हा तुझ्या बोलण्याला कटावून तो घर सोडून चालला गेला. आता मोठी करू राहिली माया पोरगा माया पोरगा. म्हणून म्हणतो वेळ राहते माणसानं सुधरून झाले पाहिजे. मग वेळ निघून गेला ना काही फायदा नाही राहत बाई पस्तावून, आणि मग काही फायदा नाही आहे बरं बाई. म्हणून तुला समजावून सांगू राहिली, आता तुझ्या पोरगा आला घरी की त्या संग चांगली राहशील, सुनी संग चांगली राहशील, घरात नाही शांतता ठेवशील, भांडणं तणणं नको करशील. तुला समजून सांगणं माय काम आहे, आणि समजणं नाही समजणं तुझ्या हाती आहे मग. म्हणून म्हणतो वेळ राहते सुधरून जाय, सुधरून जाय. मग हातातून वेळ चालला गेला ना मग काही कामाचं नाही राहत बरं बाई, मग काही कामाचं नाही राहत. मी कोणाला सांगू राहिली, तुला विंडो काहीच नाही बाई, लय विंडो काय. तुला काय एक बार समजून सांगितलं का? 10 बार समजून सांगितलं असेल तुला, 10 बार मी ना. तू एक बार नाही समजली, एक बार नाही समजली तू. ज्या गोष्टीचा मला भेव होता ती गोष्ट झालीच बाई. आता सोनवायरी समोर बोलता का बाई मला आता तुम्ही? हं, सोनवायरी आहे ना. हा हो, मोठी लाज वाटते हो तुला बोलू राहिली मी तर. हां, असे ढंगरे करायच्या वेळेस, भांडणं करायच्या वेळेस तुला लाज नाही वाटली? सुधरून जाय आता तरी. बार बार मी तुला समजून नाही सांगेन बाई. हां, बार बार नाही सांगेन तुला समजून. मस्त आपलं घर आहे, दार आहे, सून आहे, पोरगा आहे, कायची कमी आहे हो तुला? कायची कमी आहे? भांडणं करता येतं घरात नाही बाई. ते सुनीलही सांगा ना समजावून, का मलाच सांगता का? तिलाही सांगतो मी समजून, तुलाही सांगतो, दोघीला सांगतो समजून. त्या पोरीची तर काही एवढी काही गलती नाही आहे, गलती तुझीच आहे, 100% गलती तुझी आहे बाई. मान्य करतो 100% माझी गलती आहे, पण 20% तर तिची गलती अशीनच ना. हां, टाळी काय एका हातानं वाजते का? राहू देवा, हे मला नको सांगू तू, मला नको सांगू, मला सर माहीत आहे. काही माहीत नाही बाई तुम्हाला, काही माहीत नाही. माझ्या घरातलं मला माहीत बाप्पा, मला माहीत नाही काय? हं? मला माहीत नाही. <laughs> मला म्हणते हे, मला काही माहीत नाही. सर माहीत आहे मला, सर माहीत आहे.
शांता काकू.
माय बाई वा, आले बाप्पा हे. काय रे बाप्पा जगदीश, कुठं आहे रे बाप्पा मा पोरगा? कुठं आहे रे तू? कोण असा तोंड लटकून उभा आहेस? कुठं आहे मा पोरगा? तुम्ही कोण उभे आहे तोंड लटकून? कुठं आहे पोरगा? नाही भेटला का लगे तो? नाही भेटला का? कुठं आहे आपला पोरगा? कुठं आहे, कुठं आहे आपला पोरगा? लवकर सांगा. काऊन रे बाप्पा जगदीश, काय झालं रे? काऊन असा तोंड करू राहिला तू? भेटला नाही का रे? भेटला नाही का?
काकू, मी काय म्हणत होतो?
काय म्हणू राहिला बाप्पा? लवकर सांग ना, लवकर सांग ना. पाय ना माझू कसा धक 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 करू राहिला. पाय ना, सांग ना, काय झालं, काय झालं सांग ना बाप्पा. कुठं आहे मा पोरगा? भेटला का तुले? कुठं आहे सांग ना रे बाप्पा जगदीश, माझ्या बिजू धक धक करू राहिला ना, सांग ना.
तो अक्षय का नाही?
काय झालं, काय झालं?
तो बाहेर उभा आहे, त्याला घेऊन आलो आम्ही.
काय आणलं का त्याले? अच्छा आणलं. काय काय आणलं त्याले त्याले?
हो हो, आणलं त्याला, आणलं. बाहेर आहे उभा.
काय रे बापा, कसा माझा जीव निघून गेला होता. कसे आहे रे तुम्ही? हो बापा, काय मजा का करता रे? तुम्हाला टाइम टेबल पाहून मजा का करू नाही येत का बापा? कुठं आहे तो, कुठं आहे?
हाय, बाहेर आहे.
बाहेर काय उभा आहे? चौकीदारी करते घराची? बोलून त्याला अंदर.
ये रे अंदर ये.
कंचन, आनंदी, इकडे यावं, इकडे या. कंचन, शांता काकू आवाज देत आहे, चल चल. नाही आले वाटते, अक्षयजी आले वाटते. काय जुनं बाई, काय आहे तर? चाल लवकर चाल. हो चाल चाल आनंदी चाल. या हो माय बाई, लवकर या ना.
आई.
<laughs> आला का रे तू, आला का?
हो आई.
कंचन, पाय भाऊजी आले. <laughs> काय रे बापा, तुला थोडीशी काळजी नाही आली का त्या मायची? हां, थोडीशी फिकर नव्हती तुला त्या मायची? तुझ्या बिना त्या मायचा काय हाल होईन हा विचार केला का तुनं? विचार केला का? लगेच चालला गेला घर सोडून राग राग. थोडासा बी विचार केला तुनं माया? केला थोडासाही विचार? लग्नाला अजून तुझ्या एक महिना नाही झाला आणि नवीन नवरीन तिच्या हातची मेहंदी नाही सुटली बापा, अजून तिला सोडून चालला गेला लगे. <laughs> सुधरली वाटते रंजना. कंचन, ए कंचन, ए इकडे. <laughs> कंचन, त्या भाऊजीसोबत बोल.
कंचन.
बोलू नका माझ्यासोबत. कुठे गेले होते तुम्ही? कुठे गेले होते मला सोडून? <laughs> कुठे गेले होते तुम्ही? मी किती चिंता करत होती, आई किती टेन्शन घेत होत्या. कुठे गेलते तुम्ही? हो रे बापा, कुठे गेलता सांग आता. कंचन विचारू राहील तुला, सांग कुठे गेलता, सांगा लवकर मला, कुठे गेलते तुम्ही, सांगा लवकर.
मला यानं लय टेन्शन आलं होतं आणि मला गमून होतं राहिलं आणि चांगलं नव्हतं वाटू राहिलं, तर मग मी शेगावला चाललं गेलो होतो महाराजांच्या दर्शनाले. मला माहीत होतं ना हा कुठं गेला असेल. मला माहीत होतं एकच जागा आहे. याला गमलं नाही, याला चांगलं नाही वाटलं, याचं मन अशांत असलं तर एकाच जागी जाते, शेगावले जाते हा आणि महाराजांचे दर्शन करून येते. मला वाटलंच हा शेगावले असेल म्हणून म्हणून काका आणि मी शेगावले गेलो आणि त्याला घेऊन आलो.
अरे बापा, तुझ्या जीवाला लाज आहे थोडीशी सांगाले का काही का काही? हां, तुम्ही बायको आली असती त्यासोबत दर्शनासाठी, तसेही तुम्ही देवदर्शनाला गेले नाही तर घुमून फिरून आले असते. हां, हेही आली असती त्यासोबत. एक बार मला सांगायले, मला नाही सांगितलं तू ना मले.
हो मोठी आई, तुला सांगायला पाहिजे होतं पण काही सांगितलं नाही मी ना. मला काही समजलंच नाही, मी सीधा निघून गेलो.
पण तुम्ही ना मला सांगितलं नाही काही नाही. फोन काऊन बंद होता मग तुमचा? फोन काऊन बंद होता?
अरे त्याच्यात चार्जिंगच नव्हती, चार्जिंग खतम झाली होती.
चार्जिंग खतम झाली, दुसऱ्याच्या फोन करायला पाहिजे होतं, कोणाच्या फोन फोन. मला चिंताच नाही ना तुमच्या बायकोची, काही चिंता नाही आहे. तुम्ही एक बार विचार केला माय काय हाल होत असेल घरी म्हणून विचार केला तुम्ही ना? मला आता बोलायचंच नाही आहे तुमच्या जाऊन, बोलणारच नाही मी. अ बापा, हे तुमचे भांडणं तुमच्या रूममध्ये करा जाऊन, इथं नका करू. <laughs>
हो भाऊजी, हे तुमचे भांडणं तुमच्या रूममध्ये करा, इथं नका करा. किती टेन्शनमध्ये आले होते सरेच्या सरे. हां, सरेच्या सरे तुम्हाला ढुंढायला निघाले होते. हां, आत्याले नाही, मला तर सांगायला पाहिजे होतं, वहिनी मी इथं चाललो का तिथं चाललो. तसे तर तुम्ही मला छोटी छोटी गोष्टी सांगायला येता, विचारायला येता, आणि आता काय झालं होतं तुम्हाला सांगायला?
हो वहिनी, गलती झाली, सॉरी.
सॉरी मनात असं आहे तर तुमच्या आईले आणि कंचनले म्हणा.
मी हो माय.
हो आता तुम्ही बी. ह्या तिघी बाया रडू रडू बेहाल झाल्या होत्या म्हटलं.
सॉरी सर्वांना सॉरी.
नाही, तू ना एका परीनं बरोबर बी केलं, बरोबर झालं. यायला अद्दल घडली, नाही तर हे सुधारलंच नसते. एका परीनं बरोबरच झालं, चांगलं झालं तू महाराजांच्या दर्शनाला गेला. महाराज जे बी करतात ते चांगले करतात. बोलो गजानन महाराज की <laughs> चला बाप्पा, चांगलं झालं.
जय जय.
अंत भला तो सब भला.